पुण्यातील हिट अँड रन प्रकरण ताजं असताना Nagpur आत सुद्धा झेंडा चौकमध्ये अशाच पद्धतीची घटना घडली आहे. झेंडा चौकात भरधाव कारने तीन जणांना उडवले. या प्रकरणी तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली. आरोपींकडून बत्तीस ग्राम गांजा पोलिसांनी जप्त केला आहे व विदेशी दारूच्या दोन बॉटला देखील जप्त केल्या. सचिन सूर्यभान सुभेदार, नाझमीन शेख, वसीम शेख, लहान बाळ जोहान शेख, वसीम शेख हे तिघही रस्त्याने जात असताना यांना उडवलं आहे. तर या प्रकरणी सनी चव्हाण, अंशुल ढाले, आकाश निमोरिया अशी अटकेतील तिन्ही आरोपींची नावे आहेत.
रात्री साडेआठ वाजता कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झेंडा चौक येथे एक रॅश ड्रायव्हिंगचे प्रकरण समोर आले होते. ते गाडी आहे रेनॉल्ट कंपनीची फोर व्हीलर, त्यामध्ये तीन युवक होते आणि त्यांनी रॅश ड्रायव्हिंग करत काही व्यक्तींना उडवले अशी माहिती समोर आली होती. यामध्ये एक महिला आहे, तिचे तीन महिन्याचे बालक आहे आणि एक तिसरी व्यक्ती आहे, त्या तिघांना यांनी जखमी केली अशी माहिती मिळाली होती. ऑन the spot घटनास्थळावरून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला होता. दोघं फरार होते, त्यांना परापंचायत आता अटक केली आहे. तिघा आरोपींना मेडिकलसाठी आणि त्यांचे ब्लड टेस्टसाठी आपण आता मी हॉस्पिटलला पाठवले आहे. जे तिघं जखमी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एक महिला आणि त्याची तिचे तीन महिन्याचे बालक आहे. तिघांची सध्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आता गुन्ह्याची आता नोंदणी करणं सुरू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वतः सिनियर पी I कोतवाली या गुन्ह्याचा तपास करणार आहेत. आम्ही याच्यामध्ये गंभीरचे म्हणजे कडक सेक्शन्स त्याच्यामध्ये लावणार आहोत आणि आरोपींची कोणत्याही परिस्थितीत बेल होणार नाही. याच्यासाठी उद्या कोर्टामध्ये स्वतः पी I Saheb argument करून ते घटनेची गंभीरता त्यांना पटवून देतील आणि कोणत्याही प्रकारे यांना बेल मिळू नये आणि कस्टडी मिळावी याचे आमचे प्रयत्न राहतील.
सर, याच्यातले जे आरोपी आहेत ते काही दारू पिऊन होते अशी देखील माहिती आणि त्यांच्या गाडीत देखील तशा प्रकारचे.
आता ते कोणत्या अल्कोहोलचे किंवा ड्रग्सचे इन्फ्लुएन्समध्ये होते ते चेक करण्यासाठी आपण त्यांना पाठवले ब्लड टेस्ट करायला. परंतु त्यांच्या गाडीमध्ये जे दारूचे बॉटल्स मिळाल्यात काही आणि काही गांजासारखा दिसणारा सबस्टन्स मिळाला आहे तर ते इन्फ्लुएन्स खाली असण्याची शक्यता जास्त आहे, तर ते प्रिझ्युम करूनच आपण गुन्हा दाखल करत आहोत. N D P S act, prohibition act आणि ॲक्सिडेंट या सर्व आपण कलम लावत आहोत आणि गंभीरात गंभीर गुन्हा दाखल होत आहोत याची आपण इन्शुरन्स करतो.
सर, त्यांनी नेमकी किती गाडींना टक्कर दिली आणि ज्या गाड्यांना ह्या टक्कर दिली जे जखमी झालेले ते पार्किंगमध्ये उभे होते की रस्त्याने?
हे ऑन रोडच होतं असं आता मी एक दोन प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींची चर्चा केली, हे ऑन रोडच होते आणि जवळपास दोन तीन गाड्यांनी टक्कर दिली असं यांना समजतंय. आता आपण सीसीटीव्ही फुटेज जप्त करत आहोत घटनास्थळावरून, ते एकदा बघितलं की अजून याच्यामध्ये क्लॅरिटी येईल आपल्याला.
सर, जखमींची प्रकृती सुद्धा कशी आहे?
आता तेच ती महिला जे आहेत त्यांचे बहुतेक पाय फ्रॅक्चर आहे असं त्यांचे नातेवाईक आता सांगत होते. जे तीन महिन्याचे बालक आहे त्याचे सिटी स्कॅन वगैरे चालू आहे. आता अजून अपडेट घेऊ त्याच्यामध्ये की काय कंडिशन आहे. जस्ट आता जी
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.